हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 15 ऑगस्टच्या भागामध्ये सायलीने अर्जुनला लाडू आणि कॉफी आणून दिलेली असते. तेव्हा सायली त्याला म्हणते, प्रतिमा आत्यांनी केलेले लाडू आणि त्यांनी बनवलेली चिंचगुळाची आमटी या सगळ्यांमुळे प्रतिमा आत्यांना हळूहळू सगळं पूर्वीचं आठवेल. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, काय एका दिवसात एवढं सगळं झालंय? मला खात्री आहे आज घरात सगळ्यांना ना सण असल्यासारखा आनंद होत असणार. तेव्हा सायली म्हणते, खरंच सर, प्रतिमा आत्यांनी केलेली प्रत्येक गोष्ट सणासारखी आनंदाने स्वीकारली जाते. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो. तर सायली म्हणते, सर, मला आधी असं वाटायचं प्रतिमा आत्यांच्या बाबतीत सगळे इतकं कसं काय प्रेम करतात, पण मी प्रतिमा आत्यांना भेटल्यानंतर मला कळालं प्रेम करणं आणि जीव लावणं काय असतं ते. मित्रांनो, मग अर्जुन सायलीला सांगतो, पण मला ना आता प्रतिमा आत्यांसंदर्भात काहीतरी सांगायचं होतं तुम्हाला, पण तुमच्या या कॉफीमुळे राहूनच गेलं. हे ऐकून लगेच सायली चिडते आणि म्हणते, मी नाही तुम्हाला भाग पाडलं तसं करायला. तेव्हा अर्जुन म्हणतो, ओके ओके, सॉरी, माझं चुकलं, पण आता तुम्ही चिडू नका. सायली, जरा विचार करा ना, प्रतिमा आत्याची डेड बॉडी समजून आपण ज्याचे अंत्यसंस्कार केले ती बॉडी कोणाची होती? खरं तर आम्ही म्हणजेच मी, सिनियर आणि चैतन्य याचाच विचार करतोय. त्या बॉडीचा DNA तन्वीच्या DNAशी मॅच कसा झाला? तेव्हा सायली म्हणते, हे तर माझ्या लक्षातच नाही आलं हो. तर अर्जुन म्हणतो, पण आम्ही याच गोष्टीचा विचार करतोय आणि सिनियर याची चौकशी करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेलायसुद्धा. तो आल्यावर मला सांगेल सगळ्या गोष्टी, मग मी तुम्हाला सांगतो. तेव्हा सायली म्हणते, पण रविराज काका आलेत, त्यांच्या खोलीमध्ये आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग मी जातो आणि त्याला भेटतो. तेव्हा सायली म्हणते, नाही, लाडू खा आधी. तर अर्जुन म्हणतो, हो मी टेस्ट केलाय ना लाडू, मी आल्यावर खातो. तेव्हा सायली म्हणते, नाही, पूर्ण खा माझ्यासमोर. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही असं काय करताय सायली? तर सायली म्हणते, मग कॉफी तर घ्या ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली हे काय चाललंय तुमचं, तुम्ही मला खाली का जाऊ देत नाही? तेव्हा सायली चिडून म्हणते, कारण तुम्ही रविराज काकांच्या खोलीत भेटायला गेल्यावर तिथे प्रिया पण असणार ना, मग बसेल परत तुम्हाला चिकटून. तेव्हा मित्रांनो, सायली जे वागते ते बघून अर्जुन म्हणतो, सायली आपलं ठरलं होतं ना सकाळीच, आपण एका टीममध्ये आहोत, मग असं काय करताय? तेव्हा सायली म्हणते, म्हणजे मला म्हणायचं होतं की तुम्हाला जे बोलायचं आहे रविराज काकांशी तेव्हा तुम्ही दोघंच तिथे असणं गरजेचं आहे, प्रिया असताना तिथे जाण्याची काही गरज नाही. मित्रांनो, सायलीला खूप राग आलेला असतो, ती वाईट तोंड करून बाहेर जाते. तेव्हा हे बघून अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, मिसेस सायली माझ्यासाठी पॉझिटिव्ह होत आहेत का? मित्रांनो, अर्जुन खूपच खुश होतो आणि म्हणतो, कारण काहीही असो, पण जेव्हा तुम्ही अशा वागताना सायली, हे मला खूप आवडतं. मित्रांनो, अर्जुन खूप खुश होतो आणि लाडू खातो.
आता इकडे नागराज नर्सला भेटण्यासाठी सिटी हॉस्पिटलला आलेला असतो. तो नर्सला विचारत असतो की रविराज किल्लेदारला काय सांगितलं आहेस का? तेव्हा नर्स म्हणते, अहो मी काहीच नाही सांगितलं त्यांना आणि त्यांनी मला DNA रिपोर्टबद्दल काही विचारलं पण नाही, मग मी का सांगू? तेव्हा नागराज म्हणतो, अच्छा म्हणजे तू आम्हाला DNA report the less हे त्याला कळालंच नाही? तेव्हा नर्स म्हणते, बहुतेक नाही. मग नागराज म्हणतो, म्हणजे तो DNA report द्यायला आला होता तेव्हा त्याने तुला पाहिलंच नाही, किंवा जरी पाहिलं असेल तरी ते त्याच्या लक्षात नाही. बरोबर आहे, अपसेट होता ना त्या दिवशी तो. बरं झालं त्याचाच फायदा झाला आपल्याला. पण मग काय विचारत होता तो? तेव्हा नर्स म्हणते, आमचा हॉस्पिटलमध्ये संप सुरू आहे, तो कधी संपणार हे विचारत होते. त्यांना खोटा DNA report कोणी दिला हे शोधायचं आहे. तेव्हा नागराज म्हणतो, तू काय सांगितलंस मग? वेळ मारून नेलीस ना? नर्स म्हणते, हो मी काहीच नाही सांगितलं. मित्रांनो, हे सांगून हॉस्पिटलमध्ये नर्स जात असते तेव्हा नागराज तिला जाऊ देत नाही. तो तिला हॉस्पिटलमध्ये आता नाही जायचं असं म्हणतो. आता पनवेलमधूनच गायब व्हायचं. माझा दादा परत इथे आल्यावर तू त्याच्या नजरेस पडता कामा नये असं तो नर्सला सांगतो. मित्रांनो, तेव्हा नर्स त्याच्या पाया पडते आणि म्हणते, असं काय करताय साहेब, माझी मुलं कुठं जाणार? तेव्हा नागराज म्हणतो, त्याची काळजी नाही करायची, मी सगळी सोय करतो. तुझ्या मुलांची शाळा, तुझा नवीन जॉब आणि तुला नवीन घरसुद्धा देतो. पण माझ्या दादापासून म्हणजे रविराज किल्लेदारपासून दूर राहायचं आणि हे जर तुला जमलं नाही तर तुला आणि तुझ्या मुलांना जिवंत नाही ठेवणार. मित्रांनो, नागराजच्या धमकीने नर्स घाबरते. मग नागराज तिला रागाने पैसे देतो आणि जायला सांगतो. आता इकडे सगळे जेवायला बसलेले असतात तेव्हा अश्विन म्हणतो, हे काय पोळी भाजी नाही केली? तेव्हा कल्पना सांगते, आज फक्त भात आणि आमटी आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मला चालेल, विमल वाढ. तेव्हा प्रतापरावही म्हणतात, मला पण चालेल. तेव्हा विमल म्हणते, आज वाढायला सायलीताई नाहीत त्यामुळे मी एक एक करून वाढेन सगळ्यांना. मित्रांनो, विमल वाढत असते तेव्हा अस्मिता म्हणते, कुठे गेलात बाईसाहेब भटकायला? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, थांब कळेल तुला सगळं. तेव्हा चैतन्य म्हणतो, एक मिनिट, काही सस्पेन्स आहे का? तेव्हा अश्विन म्हणतो, अरे मलाही काही कळत नाही. मम्मा, तू तर मघाशी मला म्हणालीस की आज जेवणाला चांगला स्पेशल बेत आहे आणि आता तर आमटी आणि भात आणि जेवणाच्या वेळेला सायली वहिनी गायब. आज काय चाललंय हे घरात? मित्रांनो, प्रतिमासाठी सायली, पूर्णाजी आणि कल्पनाने मिळून केलेला प्लॅन कोणाच्या लक्षातच येत नाही. मित्रांनो, विमल आणि कल्पना सगळ्यांना जेवायला वाढतात. आता इकडे सायली प्रतिमासाठी चिंचगुळाची आमटी व भात जेवणासाठी घेऊन येते. तेव्हा ती म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही जेवून घेता का? आणि जेवणाआधी तुम्ही माझ्याबरोबर जरा बाहेर येता का, म्हणजे हॉलमध्ये? मित्रांनो, प्रतिमा जेवणाचं ताट घेते आणि सायलीकडे बघते.
सायली म्हणते, तुम्हाला एक गंमत दाखवायची आहे, अगदी थोड्या वेळासाठी. मग प्रतिमा नाही असं सांगते. तेव्हा सायली म्हणते, बरं ठीक आहे, हॉलमध्ये नको, मग निदान दारात तर उभं राहून बघूयात, कुणाला कळणार पण नाही की तुम्ही तिथे आहात, प्लीज चला ना. तेव्हा मित्रांनो मग प्रतिमा जायला तयार होते. मग सायली तिला घेऊन जाते आणि दाराजवळ उभी राहते. तेव्हा घरातील सर्वजण जेवत असतात. तेव्हा सगळे चिंचगुळाची आमटी खाऊन खूप खुश झालेले असतात. रविराजना तर माहीतच असतं की आमटी प्रतिमाने बनवलेली आहे. पण प्रतापराव जेव्हा ही आमटी खातात तेव्हा ते लगेच ओळखतात की ही प्रतिमाच्या हातची आमटी आहे. ते कल्पनाला म्हणतात, कल्पना, ही आमटी प्रतिमाने बनवली? तेव्हा कल्पना म्हणते, होय. मित्रांनो हे सगळं प्रतिमा बघत असते. अर्जुनही म्हणतो, मम्मा खरंच ही आमटी प्रतिमा आत्याने केली, खूपच छान झाली आहे. तेव्हा कल्पना म्हणते, अरे हो ना. तर मित्रांनो मग सगळे आनंदाने जेवणाचा आस्वाद घेत असतात. तेव्हा रविराज म्हणतात, चिंचगुळाची आमटी रेसिपी तशी एकच असते, पण ती बनवणाऱ्याच्या हाताची चव आणि मनातील प्रेम त्यामध्ये उतरतं आणि म्हणूनच ही अशी आमटी फक्त प्रतिमाच करू शकते. मित्रांनो आता हे सगळं प्रतिमा ऐकत असते. आता अश्विनही म्हणतो, खरंच काय कमाल झाली आमटी, खूपच छान. मित्रांनो पूर्णाजी जेव्हा ती आमटी खातात ना तेव्हा त्या डोळे झाकून म्हणतात, वा. मग अस्मिता म्हणते, काय गं, काय झालं पूर्णाजी? मग पूर्णाजी म्हणतात, या चवीमुळे ना मला खऱ्या अर्थाने प्रतिमाला भेटल्याचा आनंद मिळाला. मित्रांनो आता या क्षणी तर सगळेच भावनिक होतात. पूर्णाजी म्हणतात, मला या भावनेचं वर्णन शब्दात नाही करता येणार. मित्रांनो पूर्णाजींच्या तर डोळ्यातूनच पाणी येतं आणि हे बघून तर सगळेच इमोशनल होतात. प्रतिमालाही कसं तरी वाटत असतं. आता इतक्यात प्रिया लगेच म्हणते, मलासुद्धा या आमटीची रेसिपी आईकडून शिकता आली असती तर किती बरं झालं असतं ना. तेव्हा मित्रांनो लगेच प्रतापराव तिला म्हणतात, तन्वी राहू दे ना गं, नंतर शिकशीलच ना, आता आमटी आवडली ना, मग खा, मारा ताव सगळ्यांनी. मित्रांनो मग सगळे हसतात आणि सगळे जेवायला लागतात. प्रतिमा मात्र हे बघून विचारात पडते. तेव्हा सायली तिच्याकडे बघून म्हणते, तुम्ही हाच विचार करताय ना आत्या की या सगळ्यांना कसं कळलं की आमटी तुम्हीच बनवली आहे ते? मग प्रतिमा मान हलवून हो असं म्हणते. तेव्हा सायली सांगते, कारण आपण आपल्या माणसांच्या हातची चव कधीच विसरत नाही. तुम्हाला आठवतंय का, हे सगळे तुमच्या हातचं कधी जेवले असतील? प्रतिमा आत्या 20-22 वर्षापूर्वी जेवले असतील ना? पण तरीही यांना आमटीच्या चवीवरून कळलं की आमटी तुम्ही बनवली. प्रतिमा आत्या, आनंद बघा ना सगळ्यांच्या चेहऱ्यावरती. आता तरी तुम्हाला पटतंय का की ही सगळी माणसं तुमचीच आहेत?
विचार करा प्रतिमा आत्या, तुम्हाला वाटतंय तसं इतकं प्रेम करणारी माणसं परकी असतील का हो? मित्रांनो, प्रतिमा हे सगळं बघून ऐकून खूप इमोशनल होते आणि पटकन तिच्या खोलीमध्ये जाते. मग सायलीही तिच्या मागे जाते. खोलीत गेल्यानंतर सायली प्रतिमाला म्हणते, तुम्ही थोडं तरी आठवण्याचा प्रयत्न करा ना, तुम्हाला जुनं काहीच आठवत नाही का आत्या? तेव्हा प्रतिमा मान डोलावून नाही असं सांगते. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी म्हणतात प्रत्येक सणाला तुमच्या हातची चिंचगुळाची आमटी व्हायची. ह्या आमटीमध्ये मेथीचे दाणे कोणी घालत नाही म्हणून ती खास असायची. हेही तुम्हाला आठवत नाही का? मग प्रतिमा हाताने नाही असं खुणावते. तेव्हा सायली म्हणते, काही हरकत नाही, आठवेल तुम्हाला हळूहळू. गेले 20-22 वर्षे हे सगळे तुमच्या वाटेकडे डोळे लावून बसलेत. मित्रांनो, आता प्रतिमा सायलीकडे बघते आणि एक बोट दाखवते, म्हणजेच तिला सांगायचं असतं की मी एकटी आहे. आता सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही एकट्या नाहीत हो. गेली काही वर्षे तुम्हाला नाईलाज म्हणून एकटं राहायची सवय लागली असेल, पण तीच सवय आता मोडायची आहे आपणाला. खूप तपश्चर्येनंतर तुम्हाला तुमचं कुटुंब मिळालंय, तुम्ही एकट्या नाही. प्रतिमा आत्या, तुम्हाला माझ्या बोलण्याचा त्रास नाही ना होत? माफ करा मला, सॉरी. आता तुम्ही जेवून घेताय का? घरातील सगळ्या माणसांनी जेवून घेतल्यावर अन्नपूर्णेने समाधानाने जेवायला हवं ना? तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते आणि भात आमटी खायला घेते. मित्रांनो, आता इकडे नागराजने प्रियाला फोन केलेला असतो. तेव्हा प्रिया फोनवर ढेकर देते. तेव्हा हे ऐकून नागराज म्हणतो, काय हे फोनवर ढेकर देतेस घाणेरडी? तेव्हा प्रिया म्हणते, कसं आहे ना, आपल्या आईच्या हातचा आमटी भात खाल्ला ना, पोट कसं तुडुंब भरतं, मग अशीच ढेकर येते. तुम्हालाही पाठवू का आमटी भात, बेसनाच्या लाडवाचा डब्बा तुमच्या सुगरण वहिनीच्या हातचं? तेव्हा नागराज म्हणतो, मला यात अजिबात इंटरेस्ट नाही, कळलं का? एक मिनिट प्रिया, मघाशी तू म्हणालीस वहिनी बाहेर येत नाही, सर्वांना घाबरते, कोणाशी बोलत नाही, मग हे कसं काय केलं तिने? मित्रांनो, आता प्रिया चिडून म्हणते, आता ना त्या बाईने फक्त स्वयंपाक केलाय, पण ती म्हातारी कल्पना सायली तिच्यावर आठवणींचा असा वर्षाव करतायत ना, उद्या अचानक ती येऊन म्हणेल मला आता सगळं आठवतंय, मीच प्रतिमा रविराज किल्लेदार. मग काय, बसा आता जेलमध्ये झांजा वाजवत. तेव्हा नागराज चिडतो आणि म्हणतो, तू काय करणार, टाळ्या वाजवत बसणार, रोजचा तमाशा बघणार तिकीट काढून? मग कर काहीतरी, थांबव त्या बायकांना. काहीही झालं तरी वहिनीची मेमरी परत येता कामा नाही. ती सगळं आठवलं तर प्रॉब्लेम होईल. महिपतचा चेहरा तर तिने बघितलाच आहे, पण ॲक्सिडेंटबद्दल तिला काही आठवलं ना? तिला काय माहीत आहे हे आपणाला माहीत नाही. तेव्हा प्रिया म्हणते, अहो.
ती मला आत्ताच तिच्या वाऱ्याला उभं करू देत नाही. मग तिला आठवलं आणि तिने डिक्लेअर केलं की ही माझी मुलगी वाटत नाही. मग किल्लेदार आमची DNA taste करेल आणि आपल्याला जिवंत गाडेल. मित्रांनो, प्रिया खूप घाबरते. नागराज म्हणतो, कळतंय ना सगळं? मग जरा हातपाय हलव ना. तेव्हा प्रिया म्हणते, ओ, मी तुम्हाला तुमचा सल्ला विचारायला फोन नाही केला, फक्त वॉर्न करायला फोन केला. एव्हाना तुमच्या सर्व गुणसंपन्न वहिनीने आईस्क्रीम वगैरे बनवलं असेल, जाऊन बघते, ठेवा फोन. मित्रांनो, प्रिया रागाने फोन ठेवते आणि बाहेर हॉलमध्ये जाते. हॉलमध्ये सगळे गप्पा मारत असतात. तेव्हा अश्विन म्हणतो, आज मला दिवाळी असल्यासारखं वाटतं. दिवाळीत कसं फोडणीचा भात, छान छान जेवण असतं, पण आज आमटी भातानेच पोट भरलंय, खूप छान वाटते. तेव्हा प्रतापराव म्हणतात, खरंच आहे कल्पना, हे बघ, तू आणि सायली खूप छान स्वयंपाक करता, पण आजच्या आमटी भाताला खूप मजा आली होती, खूप चविष्ट होती. मग सगळे हसतात. तेव्हा पूर्णाई म्हणतात, हो अगदी खरंच आहे. कल्पना म्हणते, आणि कसं आहे ना, प्रतिमाच्या हातची चव आपल्याला परत घेता येईल असं वाटलंच नाही, पण आजचा दिवस आपल्या भाग्याचा होता. मग अर्जुन म्हणतो, खरंय मम्मा, आमटीमध्ये मेथीचे दाणे होते ना, त्याने तर खूप मजा आणली. आता हे ऐकून अस्मिता म्हणते, अरे बापरे, तुला कसं रे माहीत मेथीचे दाणे? हे आठवं आश्चर्यच म्हणायचं. तेव्हा तर सगळेच हसतात. अर्जुन म्हणतो, अस्मिताई, USमध्ये असताना कुकिंगचं मीच करायचो, मला सगळं येते. तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन, कुकिंग म्हणजे काय रे? उकडलेली अंडी? मित्रांनो, हे ऐकून आता अर्जुनवर सगळेच हसतात. कल्पना म्हणते, कधीतरी बटाट्याची भाजी म्हणजे डोक्यावरचं पाणी, आणि आता तर तेही विसरा, कारण सुगरण बायको तुला मिळाली ना. मित्रांनो, आता सायली आणि अर्जुन दोघेही लाजत असतात. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये प्रिया अर्जुनच्या रूममध्ये असते. तेव्हा बोलताना सहज ती विलासचा विषय काढते आणि हे तिच्या लक्षात आल्यावर ती गडबडीने खाली जायला निघते. तेव्हा अर्जुन तिला अडवतो, पण ती थांबत नाही, पटकन खाली जायला निघते. तेव्हा तिला सायली बघते. बघूयात मग उद्याच्या भागामध्ये सायली अर्जुनचं गोड भांडण होतंय का सायली अर्जुनला समजून घेते ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.